जिम करणारा एक कोटीचा कमांडो रेडा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा आकाराचा असणारा हा एक कोटीचा मुरा या जातीतला. मुरा ही जी म्हशीची जात आहे ती सर्वाधिक जास्त दूध उत्पादन, सर्वाधिक जास्त दूध उत्पादन तीस ते पस्तीस लिटर प्रतिदिन या मुरा या म्हशीच्या जातीचं दुधाचं उत्पादन आहे. तर खास कृषी विज्ञान केंद्र बारामती आयोजित डॉक्टर अप्पासाहेब पवार पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार पंचवीसमध्ये खास शेतकऱ्यांना भेटायला आला आहे शिंदे डेअरी फार्म यांचा मुरा या जातीचा एक कोटीचा जिम करणारा कमांडो रेडा. शेतकऱ्यांना विनंती आहे, बॅरिकेडपासून थोडंसं लांब उभा राहून रेड्याचे फोटो घ्यावे. त्याचप्रमाणे या स्टेजच्या डाव्या बाजूला आहे सहा किलोचा वनराज कोंबडा, सहा किलोचा वनराज कोंबडा.